यूट्यूब फॅमिली, आज आहे नागपंचमी. तर नागपंचमी स्पेशल काय आहे, तर आज मी आज वडे बनवणार आहेत. हे बघा, मी अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. सालीसकट मूगडाळ आहे ही. ही सालीसकट मूगडाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. हे बघा, आणि आता एक वाटी हे चवळीची डाळ घेत आहे. विदर्भामध्ये याला बरबटी म्हणतात, बरबटीची डाळ बघू शकता तुम्ही. एक वाटी मी हे बरबटीची डाळ घेत आहे.
तुम्हारे दादी सही कहते हैं.
अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे वडे बनवण्यासाठी. आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीसाठी स्पेशल म्हणजे आज वडे बनवणार आहे मी. हे मूग डाळ घेतली आहे अर्ध अर्धी वाटी आणि ही एक वाटी चवळीची डाळ घेतली आहे. चवळीची डाळ आमच्या विदर्भामध्ये याला बरबटीची डाळ म्हणते. हे बघा, मी एक वाटी हे बरबटीची डाळ घातलेली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. साधारणतः दोन ग्लास मी पाणी घालणार आहे. साधारणतः दोन ग्लास हे पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि हे साधारणतः दोन तास हे भिजत घालून ठेवणार आहे.
डैडी, आप इन चीजों से टेंट कैसे
वॉश करून घ्यायचं आणि नंतर भिजत घालायचं.
मैं कैंपिंग में एक्सपर्ट हूँ। मम्मी
हे बघा, चवळीची डाळ आणि मुगाची डाळ मी हे वॉश करून घेत आहे आणि नंतर हे पाणी घालून दोन तासासाठी हे मी भिजत घालत ठेवणार आहे.
पेग्स के सहारे टेंट खड़ा हो गया। हो गया।
दोन तास चांगली हे त्या मुगाच्या डाळीचे पूर्ण साल निघायला पाहिजे अशा पद्धतीने हे भिजत घालायचे. साधारणतः दोन तासामध्ये पूर्ण दोन्ही पण डाळा भिजल्या जातात. आपण दोन्ही डाळा मुगाची आणि चवळीची डाळसुद्धा एकत्र भिजायला घातलेली आहे. साधारणतः हे दोन तासामध्ये हे व्यवस्थित अशी डाळ आपली भिजून जाते. हे आपण आता भिजायला ठेवून देऊयात. फॅमिली, आपली डाळ वडे आपण वड्याच्या डाळी डाळीसाठी डाळ टाकली होती भिजायला. आता दोन तास झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने आपली डाळ अशी हे मुरलेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने अशी हे डाळ आपली मुरलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता मध्ये हे आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, आपण अशा पद्धतीने आपल्याला ही आपली डाळ थोडीशी जाडसरच पद्धतीने आपल्याला हे वड्याची डाळ बारीक करून घे घ्यायची आहे मिक्सरमधून. बघू शकता तुम्ही, मी जास्त असा फाईन पेस्ट केलेला नाही आहे, जाडसरच हे मी बारीक केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, जाडसर अशी पेस्ट काढून घेतली आहे मग मी मिक्सरमधून ते डाळीची. बघू शकता तुम्ही, एकदम अशी जाडसर काढून घेतली आहे पेस्ट.
यूट्यूब फॅमिली, आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ बारीक करायला घेतली आहे. हे बघा, आता मी सूप घेतलेले आहे. हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये सूप घालते, बघू शकता तुम्ही. याच्यातच मी मीठ पण घालते. साधारणतः अर्धा अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे मी. आणि याच्यातच मी आता हे अर्धा चम्मच जिरंच घालते, अर्धा स्पून जिरं घालते याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आता मी हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अगदी असं फाईन पेस्ट करायची नाही आहे याची, याची अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे आपले म्हणजे आपले वडे एकदम छान असे कुरकुरीत येतील. पेस्ट फाईन करायची नाही, अशी अगदी अशी जाडसर ही पेस्ट काढून घ्यायची वडे बनवायसाठी. अशी जाडसर पेस्ट तयार झालेली आहे याची, बघू शकता तुम्ही. अशी जाडसरच पेस्ट पाहिजे याला वडे बनवायचे, जास्त फाईन पेस्ट नको. याच्यातच मी जिरं, मीठ आणि टेस्टसाठी मी सोप घातलेले आहे. याच्यासाठी बडीशेप बडीशेप घातलेले आहे, बघू शकता तुम्ही. याच्यातच मी बडीशेप, जिरं आणि मीठ घातलेलं आहे. आणि हे अशा बा फाईन जास्त अशा जाडसर पद्धतीने हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, मी मिक्सरमधून हे डाळ बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत. कांद्याची पात, कोथिंबीर आणि हे हिरवी मिरची मी धुवून धुतलेली आहे. आणि हे मी आता या वड्याच्या बॅटरमध्ये हे घालणार आहे. हिरवी कांद्याची पात मी भरपूर वापरलेली आहे, कारण की पौष्टिक असते हिरवी कांद्याची पात, म्हणून मी पौष्टिक असते म्हणून मी हे वापरले आहे, बघू शकता तुम्ही. आता हे आपण असं हाताने हे मिक्स करून घेऊया. ऑलरेडीच आपण याच्यामध्ये सोप, ओवा आणि सोप, बडीशेप, जिरे आणि मीठ टाकलेलं आहे. मिक्सरमधून बारीक करायच्या वेळेसच आपण घातलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, आता हिरव्या हिरव्या कांद्याची पात टाकलेली आहे मी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातलेली आहे मी याच्यामध्ये. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हिरव्या कांद्याची कांद्याची पात टाकलेली आहे मी याच्यामध्ये. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून ठेवूया. इकडे बघू शकता मी इकडे बघू शकता मी हे बघा, मी असं असं व्यवस्थित असं मळमळून हे घेते. इकडे बघा, मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. नॉर्मल तेल असं गरम होऊ द्यायचं आहे आपलं. हे बघा, असं मी मिक्स करून घेत आहे. मीठ वगैरे लागलं की नाही लागलं तर चेक करून घ्यायचं. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे टेस्ट चवीला, हे वडे टे चवीला खूप भारी लागतात. ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले. तर माझ्या चॅनलचं नाव सरिता थोरात साडी लवर आहे. एकदा ट्राय ट्राय करून नक्की बघा बघा हे डाळीचे वडे आणि मला कमेंट करायला विसरू नका आणि सस माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आपण लहान व मोठे वडे आपण आपल्या आकारानुसार हे बनवू शकतो. आपण आपल्या आकारानुसार लहान मोठे, कोणाला मोठे आवडतात, कोणाला छोटे आवडतात, हे आपल्या आकारानुसार आपण हे लहान मोठे वड्याची साईज ठेवू शकतो. आता मी वडा बनवायला घेते. हे बघू शकता यूट्यूब फॅमिली, मी वडे टाकले याच्यात, चार वडे टाकलेले आहेत आणि हे आपल्याला व्यवस्थित असे ब्राऊन होऊ द्यायचे आहेत. असे व्यवस्थित असे ब्राऊन, जास्त हाय फ्लेमवर नाही होऊ द्यायचे, मीडियम अशा मीडियम टू लो फ्लेमवर असं होऊ द्यायचं याला. जास्त हाय फ्लेमवर होऊ द्यायचे नाहीत, कारण की ते आतमधून कच्चे राहतात आणि आणि ते वरून ते होऊन येतात. बघू शकता किती छान आकार आला आहे आपल्या वड्याला. एकदम हे चवीला भारी लागतात. चवळीची आणि मुंगाच्या डाळीचे वडे आहेत हे. ट्राय करून नक्की बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. बॅटर हा आपला झारा चवीला खूप एकदम टेस्टी लागते आणि घरगुतीचं आपण घरगुती बनवलेलं बाहेरच्यापेक्षा घरगुती बनवलेलं खाल्लेलं कधी पण चांगलंच. ट्राय करून नक्की बघा. माझ्या चॅनलचे नाव सरिता थोरात आहे. सरिता थोरात साडी लवर आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब आणि फॉलोसुद्धा नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हे डाळीचे वडे ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हे बघा, असे छान पद्धतीनं आपले वडे होत आहे, बघू शकता तुम्ही. एका साईडनं झाले की दुसऱ्या साईडनं टर्न करायचं त्याला. अगदी स्लो टू मीडियम फ्लेमवर याला चांगलं व्यवस्थित पद्धतीने होऊ द्यायचं असते. असं ब्राऊन कलर आलेला आहे, त्याला ब्राऊन कलर कलर येईपर्यंत त्याला सारखं तळायचं. ब्राऊन कलर येऊ द्यायचा त्याचा, ब्राऊन कलर येऊ द्यायचा त्याला. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने त्याला ब्राऊन कलर आलेला आहे.
हे आपले आता वडे तयार झालेले आहेत. आपण याला काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती छान असा ब्राऊन कलर आला आहे तर याला वड्याला, आणि क्रिस्पी पण खूप छान झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे त्याला, ब्राऊन कलर आलेला आहे त्याला वड्याला, बघू शकता तुम्ही. आणि क्रिस्पीनेस पण खूप आहे. माझ्या चॅनलचं नाव सरिता थोरात साडी लवर आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि एकदा ही डाळीचे वडे ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले तर. बघू शकता तुम्ही, ट्राय करून बघूया कसे झाले तर. गरमच आहेत, बघू शकता तुम्ही. क्रिस्पीनेस खूप आहे त्याला. ट्राय करून बघते. खूप छान झालेलं आहे. ट्राय करून नक्की बघा एकदा.